यवतमाळ जिल्ह्यातील जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेल्या कळंबच्या चिंतामणी गणपतीच्या दर्शनासाठी भक्तांनी गणेश जयंतीनिमित्त सकाळपासूनच गर्दी केली होती. यावेळी विविध कार्यक्रम पार पडले. यवतमाळच्या कळंब येथील विदर्भातील अष्टविनायकापैकी एक असलेले चिंतामणी देवस्थान हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. हे देवस्थान हेमाडपंथी असून हजारो वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना करण्यात आली. दरवर्षी चिंतामणी जन्मोत्सवानिमित्त धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते, तर भाविक परजिल्ह्यातून चिंतामणीच्या दर्शनासाठी इथे येतात. 3 जानेवारीला भव्य अशी शोभायात्रा काढून दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. नवसाला पावणारा आणि भक्तांची मनोकामना पूर्ण करणारा या चिंतामणीच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तांची गर्दी असते. जमिनीपासून 53 फूट खोल मंदिरात चिंतामणीची मूर्ती आहे, तर बाजूलाच कुंड असून दर 12 वर्षांनी या ठिकाणी कुंडातून गंगा अवतरते आणि ही गंगा मूर्तीच्या सोंडीपर्यंत गेल्यानंतर मंदिरातील पाणी उतरायला सुरुवात होते, अशी प्रतिक्रिया गणेश भेले यांनी दिली. दरवर्षीचा आम्ही चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतो. भक्तांची मनोकामना आणि चिंता दूर करणारा चिंतामणी आहे, अशी प्रतिक्रिया भाविक अश्विनी जोशी यांनी दिली.
माघ शुद्ध प्रतिपदेपासून तर माघ शुद्ध सप्तमीपर्यंत हा श्री चिंतामणीचा उत्सव दरवर्षी इथे होतो. या उत्सवामध्ये जगातले सर्व त्यांचे भक्त इथे येतात. भक्तांची पूर्ण मनोकामना पूर्ण करणारे असे श्री चिंतामणी इथे आम्ही त्यांचा जन्मोत्सव आज चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी या दिवशी साजरा करत असतो. श्री चिंतामणीची आख्यायिका अशी आहे की इथे इंद्रदेव शापमुक्त होण्यासाठी आले, ते शापमुक्त इथेच झाले. त्यांनी श्री चिंतामणीची कदंब क्षेत्री म्हणजे कळंबात आधी कदंबाचे भरपूर सारे वृक्ष होते, त्यामुळे या गावाला ओरिजिनल खरं नाव कदंब क्षेत्र असं आहे आणि हेच नाव गणेश पुराणातही आहे. त्यानुसार इंद्रदेवाने कदंबाच्या झाडाखाली देवाची तपस्या केली आणि त्यांच्या तपस्येला प्रसन्न होऊन श्री चिंतामणी इथे कायम वास्तव्यास आले. त्यानंतर इथे श्री चिंतामणीची अभिषेक करण्यासाठी माता गंगेला आवाहन केलं. गंगा माताही इथे श्री चिंतामणीच्या वास्तव्यात कायम या कुंडामध्ये अस्तित्वात आहे. तेव्हापासूनच या कुंडातलं पाण्याने चिंतामणीचा रोज अभिषेक होतो. तसेच इथे दर चतुर्थीला, दर विनायकी चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला लाखो भक्त दुरून दुरून येतात आणि त्यांच्या संपूर्ण मनोकामना पूर्ण करतात. त्यांचा इथे ज्या देवावर एवढा विश्वास आहे की ते आपल्या अभिषेक करून ते त्यांचे साकडं देवाला घालतात आणि देवही आपल्या भक्तांचे सर्व लाड आनंदाने पूर्ण करतात. असे श्री चिंतामणी सर्वांवर कृपा करणारे आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील श्री क्षेत्र कळंब हे गणेश भक्तांचे अतिशय श्रद्धेचे स्थान आहे आणि या ठिकाणी हजारो गणेश भक्त हे दर चतुर्थीला, विनायकी चतुर्थीला आवर्जून भेट देत असतात आणि इथे फार मोठे भाविकांचे श्रद्धास्थान असल्यामुळे इथे कायम गर्दी असते आणि हे विदर्भातील अष्टविनायकांमध्ये हे प्रमुख स्थान मानले जाते. तसेच इथे या ठिकाणाचे वैशिष्ट्य असे आहे की इथे दर 12 वर्षांनी गंगा येते, त्यामुळे भाविकांची फार मोठी श्रद्धा या ठिकाणी आहे. आम्ही इथे नेहमीच येत असतो. आम्ही इथे नेहमी दर्शनासाठी येत असतो आणि आम्हाला फार या ठिकाणची अनुभूती आलेली आहे. गणपती.